हनुमान जयंती विशेष जन्मकथा. मनोजयं मारुत तुल्यवेगम जितेंद्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठम. वातात्मजं वानर यूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. हनुमंताला महादेवांचा 11वा रुद्र अवतार असल्याचं म्हटलं जातं आणि ते प्रभू श्रीरामांचे उत्कट भक्त आहेत. हनुमानांचा जन्म अंजनेरी पर्वतावर माता अंजनीच्या पोटी झाला आहे आणि वडील वानराज केसरी हे नाव आहे. यामुळे त्यांना आंजनाय आणि केसरी नंदन या नावाने देखील ओळखलं जातं. सूर्याच्या वरातून सुवर्ण निर्मित सुमेरू येथे केसरीचे राज्य होते. एकदा अंजनी यांनी शुद्धिस्नान करून सुंदर वस्त्राभूषण परिधान केले. त्यावेळी पवन देवाने त्यांच्या कर्णरंध्रात दाखल होऊन आश्वस्त केले की आपणास सूर्य, अग्नी आणि सुवर्णासारखा तेजस्वी वेदज्ञाता महाबली पुत्र प्राप्त होईल आणि तसेच घडले. प्रभू श्रीराम यांना निष्ठावान सेवक, भक्त म्हणून हनुमान आपल्या सर्वांना परिचित आहे. हनुमानाची असीम भक्ती, अफाट शक्ती आणि असीम विनम्रता अशा अनेक गुणांसाठी ओळखले जातात. हनुमानांच्या जन्माची कथा ही श्रीरामांच्या जन्माशी निगडीत आहे. ती कशी? तर हनुमानांचे वडील केसरी आणि आई अंजनी हे वानर होते. अंजनी आपल्याला मूल व्हावे म्हणून शंकर महादेवांची पूजा करत होती. आजही शिवभक्त महाशिवरात्रीला शंकराची उपासना करतात. याच दरम्यान अयोध्येचा राजा दशरथ आणि त्यांच्या तीन राण्या देखील आपल्याला मूल व्हावे म्हणून देवाची आराधना करत होत्या. त्यांनी आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली अपत्यप्राप्तीसाठी पुत्र कामेष्टी यज्ञ केला. या यज्ञाचा समापन प्रसाद म्हणून त्यांनी तिन्ही राण्यांना देवांकडून खीर मिळाली आणि कैकेयीच्या हातावर खीर देत असताना एक पक्षी तिथे आला आणि त्या पक्षाने चोचीने खीर तोंडात घेऊन पळाला. पण उडताना त्याच्या चोचीतून ती खीर अंजनीच्या हातावर पडली. आपोआप आपल्या हाती पडलेली खीर तिने देवाचा कृपाप्रसाद म्हणून ग्रहण केले. त्या दिव्य प्रसादाच्या प्रभावाने अयोध्येच्या तिन्ही राण्यांना आणि इकडे अंजनी यांना सर्वांना मुले झाली. केसरी व अंजनी यांना जो मुलगा झाला तो अतिशय ईश्वरी अवतार वाटत होता. त्यांनी त्यांचे नाव मारुती म्हणजे वारा किंवा वायू असे ठेवले. वाऱ्यामुळे म्हणजेच वायुदेवामुळे, त्या देवाच्या शक्तीमुळे ते फळ अंजनीच्या हातात आले. त्यामुळे मारुतीला वायुपुत्र हे नाव ठेवले. शंकराच्या कृपेने झालेला हा बलवान मारुती रुद्रावतार म्हणजे शंकराचा अवतार असल्याचीही श्रद्धा आहे. हनुमान अत्यंत शक्तिशाली होता. लहानपणापासूनच त्याला अनेक शक्ती प्राप्त झाल्या होत्या.
एक दिवस सूर्य उगवताना त्याचे तांबडे सूर्य बिंब पाहून मारुतीला तो सुंदर चेंडू वाटला. त्याला गिळायला म्हणून हनुमानाने सूर्याकडे कूच केली. इंद्रदेवासह सर्व देव भयभीत झाले होते. इंद्रदेवाने सूर्याला आणि पृथ्वीला वाचविण्याकरिता आपले वज्र हनुमानाकडे फेकले. त्यामुळे हनुमंत मूर्छित झाले. त्यानंतर पवनदेवाने सर्व सृष्टीतील वायू थांबवून घेतला. त्यामुळे प्राण्यांचे अस्तित्व धोक्यात आले. त्यानंतर सर्व देवतांनी हनुमानाला मूर्छितेतून बाहेर आणले व पवनदेव शांत होऊन सुरुवातीसारखे वायू पर्यावरणात सोडले. तसेच तेव्हा हनुमानाला सर्व देवतांनी आशीर्वाद देत काही शक्ती प्रदान केल्या. ब्रह्मांनी अमिनातू, इंद्राने वज्राने पराभूत न होण्याचा, सूर्याने आपल्या शतांश तेजयुक्त आणि संपूर्ण शास्त्रज्ञ असण्याचा, वरुणांनी पाश आणि पाण्यापासून अभय राहण्याचा, यमाने यमदंडाने अवध्य आणि पाशाने नष्ट न होण्याचा, कुबेरांनी शत्रुमर्दिनी गदाने निशंक राहण्याचा, शंकराने प्रमत्त आणि अजेय योद्ध्यांवर विजय प्राप्त करण्याचा आणि विश्वकर्माने मयद्वारे निर्मित सर्व प्रकारचे दुर्बोध्य आणि असह्य अस्त्र, शस्त्र व यंत्रादीने काहीही क्षती न होण्याचं वर दिलं. या सर्व प्रकारच्या वरप्राप्तीमुळे हनुमान यांनी अमित पराक्रम केले, जे जगप्रसिद्ध आहेत. एक दिवस हनुमानाने एका ऋषीचा परिहास केला. त्यामुळे त्याला शाप मिळाला. तुला तुझ्या सर्व शक्तींचा विसर पडेल. सीता शोधार्थ समुद्र ओलांडून जाण्यापूर्वी जांबुवंतांनी हनुमानाला त्यांच्या शक्तीची आठवण करून दिली. मात्र यादरम्यान हनुमंतांनी बुद्धीची अनेक कामे केल्याचे सांगितले जाते. श्रीराम, सीता आणि लक्ष्मण वनवासात होते, तेव्हा रावणाने सीतेला पळवून लंकेला नेले. राम लक्ष्मण सीतेच्या शोधात असताना त्यांची हनुमानाशी भेट झाली. इथून पुढे हनुमानाने सीतेचा शोध घेतला. त्यानंतर रावणाशी लढाईत रामाला मदत केली आणि पुढे आयुष्यभर रामाची मनापासून भक्ती केली. त्यामुळे सहसा जिथे रामाचे मंदिर आहे त्या बाजूला हात जोडलेले हनुमान मंदिर असतेच. हनुमंताच्या गळ्यातील जानवे हे ब्रह्मतेजाचे प्रतीक असून हनुमंत हा महादेवाचा अवतार असल्याने त्यात लय करण्याचे सामर्थ्य आहे. रामभक्ती करताना त्यांच्यात विष्णुतत्व आल्यामुळे त्यात स्थितीचेही सामर्थ्यही आले. हनुमानामध्ये ब्रह्मतेज व शास्त्रतेज दोन्ही असल्याने युद्धावेळी आवश्यकतेनुसार तो त्यांचा वापर करत असे, असे सांगितले जाते. महाभारत युद्धात श्रीकृष्णाने हनुमंताला अर्जुनाच्या रथावर स्थान दिले तेव्हा हनुमंताने रथ व अर्जुन यांच्यावर येणारी अस्त्रे व शस्त्रे हवेतच नष्ट केली होती, असा उल्लेख आहे. हनुमान शक्ती सामर्थ्यासाठी जेवढा प्रसिद्ध आहे तेवढाच बुद्धीसाठीही तो प्रसिद्ध आहे. लहानपणी हनुमानाने गुरुकुलात जाऊन अनेक विद्या आत्मसात केल्या. वानरांची युद्ध करण्याची विशिष्ट पद्धतीही त्याने शिकून घेतली. वेद उपनिषदे त्याने लहानपणीच तोंडपाठ केली होती. हनुमानाला अनेक भाषा येत होत्या. म्हणूनच राम लक्ष्मणची खबर काढण्यासाठी सुग्रीवाने हनुमानाला पाठवले होते. तसेच सीतेचा शोध घेण्यासाठी हनुमानाला पाठवण्यात आले होते. तसेच समुद्र लांघणे, समुद्र सेतू उभारणे, राक्षसांना नाश, लक्ष्मणासाठी संजीवनी आणणे यातून हनुमानाच्या शक्तीची प्रचिती येते. जन्मताच मारुतीने सूर्याला गिळण्यासाठी उड्डाण केले अशी जी कथा आहे त्यातून वायुपुत्र मारुती तेजतत्वाला जिंकणारा होता हे लक्षात येते. मारुतीरायाला भक्तांचा शिरोमणी म्हटले जाते. हनुमान चिरंजीवी म्हणजेच अमर आहे अशी देखील भक्तांची धारणा आहे. त्यामुळे आजही भक्तमंडळी म्हणतात की तो भक्ती रूपात आजही जिवंत आहे आणि लोकांना बळ देतो. जिथे जिथे रामायणाची पारायणे सांगितली जातात तिथे हनुमान दुसऱ्या वेशात आवर्जून जातो अशी श्रद्धा आहे. हिंदू धर्मामध्ये हनुमान जयंती ही मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरी केली जाते. तर उद्या आहे हनुमान जयंती आणि ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि हनुमान जयंती तुमच्याकडे कशी साजरी करतात हेही सांगा. चला, जय श्रीराम, जय हनुमान, श्री स्वामी समर्थ. बाय. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.